दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजे सुमारास 7 ते 8 जणांच्या टोळक्याने दुचाकीवरून येत असलेल्या तिघांवर हल्ला चढविला. त्या घटनेत अतुल खरे या युवकाला 8 जणांच्या टोळक्याने कोयत्याने व लाकडी दांडुक्याने जबर मारहाण करीत जखमी केले होते. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांची तपासचक्र फिरवत अवघ्या काही तासातच आरोपींना ताब्यात घेतले आहे. आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी घटना घडलेल्या ठिकाणी आरोपींची परिसरात सातपूर पोलिसांनी धिंड काढली. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. या परिसरात वारंवार गुन्ह्यांच्या घटना घडत असल्यामुळे आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.